कोळसे न पेटवता तंदूर करायचं आहे अगदी घरच्या शेगडीवर, एकदम इझी केलेलं आहे ह्या ताईने. रेनबो कंपनीच्या ह्या आहेत मानसी बाचल आणि ह्यांनी आपल्यासाठी एक खास असं उपकरण आणलेलं आहे. मंडळी नमस्कार, wow Snehal मध्ये मी Snehal तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ एका एक्झिबिशनमधील आहे. हे जे उपकरण आहे हे मला इतकं आवडलं, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया, म्हणून हा अगदी छोटासा व्हिडिओ केलेला आहे. ह्या उपकरणाने तुम्हाला घरच्या घरी बार्बेक्यूचा आस्वाद घेता येणार आहे. अगदी रिझनेबल प्राईज आहे. पदार्थांचं पोषण मूल्य कमी न होता तुम्हाला बार्बेक्यू करता येणार आहे. स्वस्त, मस्त आणि हेल्दी. गावच्यासारखं जसं आपण चुलीत भाजायचो, भट्टीत भाजायचो, तसा हा फील येणार आहे. पदार्थाची चवही कायम तशीच राहणार आहे. तर भेटूया ह्या मानसीताईंना.
नमस्कार ताई.
हां नमस्कार, मॅक्स रेनबो आपलं हे नवीन प्रोडक्ट आहे गॅस बार्बेक्यू म्हणून. हे बघा, स्पेशल कॉईल आहे डिझाईन केलेली. त्याच्यामध्ये आपल्या गॅसची जी नीळज्योत आहे ती पूर्ण निखाऱ्यासारखी लाल होते. हे बघा, थोडंसं हां थोडं पाईपमध्ये बाहेर आहे. ही गॅसची फ्लेम आहे आणि मी हे ठेवलं, आपला तंदूर तयार झाला. कोळसे पेटवायची गरज नाही लागत तुम्हाला, इथपर्यंत ह्याची धग मिळते. त्याच्यामध्ये डायरेक्ट कांदे आहे, टोमॅटो आहे, बटाटा आहे, रताळा आहे, वांग्याचं भरीत करायचे वांग ह्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट भाजा. हाईट वाढवल्यामुळे हीट इंटॅक्ट राहते, आतला पदार्थ लवकर भाजला जातो. त्याच्यासोबत तीन स्क्युअर आहेत, मॅरिनेट करून पनीरचे चिकनचे पीसेस लावले ना, प्रॉपर पनीर टिक्का आहे, चिकन tandoori, एक लेग पीस तुम्हाला इथे बनवता येतं. आणि थोडंसं बटर लावलं, मस्त स्मोकी फ्लेवर पण येणार. आपण बिर्याणी बनवतो आणि शेवटी भांडं तव्यावर ठेवतो. तुम्ही गॅस अगदी स्लो ठेवा आणि ह्याच्यावर बिर्याणीचं भांडं ठेवा, हलका दम मिळत राहणार, करपणार नाही. आणि असा तुम्ही ग्रिल ट्रे ठेवला की ह्याच्यावर पापड, फुलके, कणीस, भाकरी, रताळं भाजता येतं. मासे आपण शॅलो फ्राय करतो, इथे मासे छान तुम्ही ग्रिल करून खाऊ शकता. अख्खा मासा आहे, तुकडी आहे, बाटी वगैरे बनवता येते. आणि शिवाय आपल्याला जास्त तळलेलं नाही खायचं तर ह्याच्यावर तुम्ही छान ग्रिल करून खाऊ शकता. थोडंसं ब्रशनी दोन थेंब तेल लावलं, मस्त खरपूस स्वाद येतो पदार्थाला.
काय प्राइस आहे ताई याची?
हा साडेसहाशेचा सेट आहे, बार्बेक्यू, ह्या तीन स्क्युअर स्क्युअर आणि ग्रिल ट्रे. हे बघा, असा सेट येणार हा. आणि फूड ग्रेड प्रोडक्ट आहे, रस्ट फ्री आहे. तुम्हाला एकदाच विकत घ्यायचं आहे, कितीही वापरा.
म्हणजे हे हे येतं, हे येतं आणि हे.
हां बरोबर. आणि हे वॉशेबल आहे.
अच्छा, चालेल.
येस, आपल्याला काय घरी कोळसे पेटवणं शक्य नाही होत, त्याच्यासाठी हा चांगला पर्याय आहे.
हो हो, खूप छान.
आणि एकदाच तुम्हाला विकत घ्यायचं आहे, टिक भरपूर टिकणार ते.
आपला नंबर सांगाल का?
Nine three two four nine eight two zero three one.
आपल्या गॅसची निळी ज्योत आहे ती पूर्ण निखाऱ्यासारखी लाल होते. इथे तुम्हाला कोळसे पेटवायची गरज नाही लागत. डायरेक्ट अख्खे कांदे आहेत, टोमॅटो आहे, बटाटा आहे, रताळा आहे, वांग्याचं भरीत करायचं, ह्याच्यामध्ये वांगी भाजा. हाईट वाढवल्यामुळे हीट इंटॅक्ट राहते, पदार्थ लवकर आणि खरपूस भाजला जातो. याच्यासोबत तीन स्क्युअर दिलेले आहेत, मॅरिनेट करून पनीरचे चिकनचे पीसेस लावले, प्रॉपर पनीर टिक्का आहे, चिकन tandoori एक लेग पीस तुम्हाला इथे बनवता येतो. थोडंसं बटर लावलं, मस्त स्मोकी फ्लेवर पण येणार. बिर्याणी बनवतो, शेवटी भांडं आपण तव्यावर ठेवतो. तुम्ही गॅस स्लो ठेवा, ह्याच्यावर बिर्याणीचं भांडं ठेवा, हलका दम मिळत राहणार, करपणार नाही. असा ग्रिल ट्रे ठेवा, ह्याच्यावर पापड, फुलके, कणीस, भाकरी, रताळ भाजता येतं. मासे आपण शॅलो फ्राय करतो, इथे मासे तुम्ही छान ग्रिल करून खाऊ शकता. जास्त तळलेलं नाही खायचं, इथे तुम्हाला छान ग्रिल करून खाता येतं. थोडंसं ब्रशनी तेल लावलं, मस्त खरपूस स्वाद पण येतो. असा हा barbeque आहे. इथे तुम्हाला कोळसे न पेटवता तीच चव पदार्थाची ह्या कॉईलमुळे मिळते. असा सेट आहे barbeque, तीन स्क्युअर आणि ग्रिल ट्रे. एकदाच विकत घ्या, सहा साडेसहाशे रुपये किंमत आहे. फूड ग्रेड आहे, रस्ट फ्री आहे, वॉशेबल आहे. Thank you. Yes, माझं नाव मानसी मकरंद बाचल, मेब्स रेनबो कंपनीचं नाव आहे आणि हे नवीन प्रोडक्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, barbeque.
तर मंडळी, या रेनबो कंपनीने हे बनवलेलं उपकरण तुम्हाला कसं वाटलं आहे? कोळसे न पेटवता तंदूर, ते सुद्धा अगदी घरच्या घरी, आपल्या अगदी घरच्या गॅसच्या निळ्या ज्योतीचं रूपांतर कोळशासारख्या निखाऱ्यात करतं. तसंच जे पोषण मूल्य आहेत पदार्थांचं तेही कायम राहतात, पदार्थ चविष्ट होतो. गावात चुलीकडे जसे पदार्थ बनवायचे तसं ह्याचा तुम्हाला फील येणार आहे. ह्याचा अनुभव घेण्यासाठी हे उपकरण नक्की विकत घ्या, अगदी रिझनेबल आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी wow Snehal ला फॉलो करा.